ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
महिलांच्या सक्षमीकरणाकरता आर्थिक साक्षरतेच्या शिबिराचे नियोजन. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आर्थिक समावेशन विकास डिपार्टमेंट यांच्या वतीने महिलांच्या सक्षमीकरणाकरता आर्थिक साक्षरतेच्या शिबिराचे नियोजन करण्यात आले. बँक ऑफ महाराष्ट्र आणि MARDEF trust Pune, अग्रणी बँक ठाणे यांच्या वतीने आर्थिक साक्षरता केंद्र ठाणे यांच्यामार्फत महिला बचत गटासाठी आर्थिक साक्षरतेचे 24 ते 28 फेब्रुवारी 2025 तसेच 29 ते 22 मार्च 2025 या कालावधीमध्ये कार्यक्रमाचे नियोजन ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण सेमी अर्बन व्हिलेजमध्ये करण्यात आले आहे. या निमित्ताने सुसरवाडी, विहीगाव, मोखावणे, तालुका शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत अंतर्गत आदिवासी विकास प्रकल्प शहापूर यांच्यासोबत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक महिलांना, शेतकरी वर्गाला बँकिंग क्षेत्रातील छोट्या छोट्या बँकिंग सुविधा, RBIने दिलेले खातेदारांना विविध प्रकारचे संदेश यांचे वाचन करून समजावून देण्यात आले. त्याचबरोबर खातेदारांना विचारलेल्या प्रश्नांची बँक स्तरावरील उत्तरे देण्यात आली. बँकेच्या अंतर्गत सामाजिक सुरक्षा योजना याबाबत माहिती देण्यात आली. 22 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी दिलेले संदेश लोकांपर्यंत पोहोचवणे हे या कार्यक्रमाचे अंतिम उद्दिष्ट आहे. महिलांमध्ये जागृती व्हावी, छोट्या छोट्या व्यवसायांकडे महिलांनी वळावे आणि स्वतःचे आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी स्वतःचे कार्य करावे. बँकेसारखा अवघड वाटणारा विषय त्यांना साध्या पद्धतीने समजावून देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम सविता पावसकर, आर्थिक साक्षरता केंद्र इन्चार्ज ठाणे यांच्या वतीने विविध भागांमध्ये करण्यात येते. यामध्ये तालुका कल्याण खरड ग्रामपंचायत व अंबरनाथ बदलापूर येथेही कार्यक्रम घेण्यात आले होते. 4 मार्च रोजी डोंबिवली पश्चिम उमेशनगर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शाखेत बचत गटाच्या महिलांना पावसकर मॅडम यांनी मार्गदर्शनपर विशेष माहिती दिली. ठाणे जिल्ह्याचे अग्रणी बँक व्यवस्थापक श्रीयुत अभिषेक पवार व बँक ऑफ महाराष्ट्र ठाणेचे झोनल मॅनेजर श्री रणजित राजकिशोर यांचे मोलाचे सहकार्य व शुभेच्छा महिलांना दिल्या. तसेच या कार्यक्रमास सौ मृणाल महेश यज्ञेश्वर, कल्याण लोकसभा संपर्क संघटिका, तसेच श्री एकनाथ म्हात्रे, ब्लॉक अध्यक्ष डोंबिवली शहर काँग्रेस व उपशहर संघटिका सोनल सुर्वे यांनी मोलाचे सहकार्य केले. महिलांना माहिती देऊन सांगता समारंभ घेण्यात आला.
संधी मिळावी यासाठी पूर्ण बँकिंग क्षेत्रातलं नॉलेज देण्याचा प्रयत्न. तीन संदेश रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला संदेश असा आहे, हा पहा, पगार जमा झाला तर मजा, मस्त मजा करा असं म्हणत आहे. यामध्ये बचत, गुंतवणूक आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये नियोजन कशा पद्धतीनं महिलांनी करावं या बाबतीत हा संदेश त्यांनी दिलेला आहे. तर तो तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. विजेचं बिल हा आमचा नेहमीचा प्रश्न आहे. दुसरं शाळेची फीज आणि दुधाचं बिल हे आमचे दैनंदिन खर्च आहेत. आम्हाला हे भरायचे आहेत. आम्हाला यासाठी कमवावं लागतं आणि मग आम्हाला त्यातून दिलेल्या, जमा केलेल्या पैशातून आम्ही हे खर्च भागवतो. याच्यामध्ये सुद्धा खूप ताणाताण महिलांची होते. जर तुमचे महिला बचत गट असतील तर तुम्ही त्या माध्यमातून छोटी छोटी कर्ज घ्याल, 2% व्याज द्याल त्याला, ते व्याज तुमचं तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे अधिकाधिक महिन्याचा 5,000पर्यंतचा खर्च तुमचा असेल तर तो 4,000वर कसा आणला पाहिजे, 1,000 आपण सेव्हिंग कसे केले पाहिजेत आणि त्या सेव्हिंगवर आम्हाला मिळणाऱ्या व्याजातून मग आम्ही हे छोटे छोटे खर्च कशा पद्धतीनं भागवले पाहिजेत हे आम्हाला शिकवायचं आहे. तुमची गुंतवणूकच नाही तर तुम्हाला व्याज कसं मिळणार? म्हणून छोटी छोटी रक्कम तुम्ही गुंतवणुकीच्या स्वरूपात ठेवली पाहिजे. बँकेमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स आलेल्या आहेत, त्याचा अधिकाधिक वापर करा. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आपलं खातं उघडा आणि मग तुम्ही खरेदी कशी करायची, डीलरशिप कशी घ्यायची आणि डिनर आणि काय पिक्चर, ह्या सगळ्या मजेच्या गोष्टी आहेत. ज्याला इथे पैसा लागतो तो इथे आधी कमवा आणि या पद्धतीने तुम्ही काय करा, खर्च करा. ही आमची आर्थिक नियोजनाची तुम्हाला विनंती आहे.
माझं नाव मृणाल महेश यज्ञेश्वर. मी कल्याण डोंबिवली संपर्क संघटिका आहे मुंबईतनं. इथे मी महिलांच्या ज्या सक्षमचा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे सुर्वेताईंनी, तो खरंच कौतुकास्पद आहे की त्यांनी महिलांना एकत्र आणण्यासाठी एक मीटिंग लावली इकडे आणि त्याच्यात बचत गटाची माहिती, त्या बचत गटाने एकत्र येऊन आपले नवीन उद्योग कसे सुरू करावे, मुलांना सांभाळून, घर सांभाळून, वेळात वेळ काढून जर आपण आपल्या संसारातनं असा जर वेळ दिला आपल्या व्यवसायासाठी तर घराला हातभार लागतो आणि त्यामुळे आपली स्वतःचं एक सक्षम म्हणजे महिलांचं सक्षमीकरण होतं. आणि त्या सक्षमीकरणासाठी आमच्याकडे पावसकर मॅडम आलेले आहेत. त्यांनी अतिशय उत्तम अगदी माहिती दिली की आता चपातीचं मशीन आहे, भाकरीचं मशीन आहे, वातीचं मशीन आहे, तुम्हाला मी सबसिडी देऊ शकते, लोन देऊ शकते, बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे तुम्हाला किती काय काय कोर्सेस आहेत, कर्जसुद्धा मिळू शकतं. लोक कर्जाला घाबरतात, पण त्या म्हणतात की तुम्ही जर व्यवसाय नीट तत्परतेने केला तर आपली कमाई असेल तर आपण त्या कमाईतच कर्ज फेडणार ना, ते कोणाकडे मागण्याची गरजच नाही आहे. पण अशा प्रकारे त्यांनी उत्तम माहिती दिल्यामुळे महिलांचा नक्कीच डोक्यात विचार आला आहे की आम्ही आता ह्या वेळेला नक्कीच महिलांचा आमच्या 10-10 जणींचा ग्रुप तयार करून बचत गट करणार आणि कुठेतरी भाड्याने जागा घेऊन आम्ही उद्योग करणार, असं त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा करणं सुरेखा आणि मी नक्की करणार आहोत.
ओके.
हाँ, एक महीने का.